Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Ladki Bahin Yojana ही अ, जर मविआचं सरकार आलं तर ते बंद करतील, त्यामुळे अविरतपणे आपली सत्ता हवी असं छगन भुजबळ म्हणाले. तर जर मविआची सत्ता आली तर तुम्ही ही योजना खरंच बंद करणार आहात का?
मग गेले अनेक दिवस अजित पवार फेक नॅरेटिव्ह बद्दल बोलतायत. मला असं वाटतं हा प्रश्न तुम्ही भुजबळ साहेबांना, जे आम्हाला सगळ्यांना खूप ज्येष्ठ आहेत, सिनियर आहेत, माझ्या वतीने, मी त्यांच्यापेक्षा वयाने सगळ्याच लहान आहे, माझ्या वतीने माननीय भुजबळ साहेब आणि माननीय अजित पवारांना प्रश्न विचारा की नक्की काय ते तुम्ही ठरवा. फेक नॅरेटिव्ह ते चालवतात का फेक नॅरेटिव्ह आम्ही चालवतो?
अनिल देशमुखांनी ना चांदोली आयोगाचा अहवाल.
एक तर गव्हर्नन्स is continuity, त्यामुळे कुठलंही सरकार आलं आणि आमचं आलं तर दोन हजार टक्के मी तुम्हाला सांगते या लाडकी बहिणीला अजून आम्ही ॲडिशन करणार. आम्ही फक्त पंधराशे रुपये देऊन थांबणार नाही. सगळ्या गोष्टी आयुष्यात फक्त पैशाने विकत घेता येत नाही, कर्तृत्वही असतं, सुरक्षितता असते. या राज्यातली प्रत्येक महिलेची सुरक्षितता आणि तिचं स्किलिंग आणि स्वतःच्या पायावर तिला उभी करणे, कौटुंबिक हिंसाचारापासून वाचवणे, ती रस्त्यावर कुठलीही मुलगी कधीही फिरली काही कामासाठी, शिक्षणासाठी, आरोग्य सेवेसाठी, कशासाठी, तिची सुरक्षितता ही महाविकास आघाडीच्या सरकारची नैतिक जबाबदारी असेल. मला अजून आठवतं कैलासवासी आर आर पाटील जेव्हा या राज्याचे होम मिनिस्टर होते तेव्हा गृहमंत्री असताना या राज्यात क्राईम कमी झाला होता आणि त्याची नोंद फक्त राज्याने नाही केंद्र सरकारनेही अभिमानाने आणि कौतुकाने घेतली होती. त्याच्यामुळे क्राईम फ्री महाराष्ट्र हा करण्यासाठी पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर ह्या महिलांचा मान सन्मान होईल.